Yoddha News channel.
शिरोलीच्या शाळेत रंगली खाऊ गल्ली, चिमुकल्यांनी गिरवले उद्योजकतेचे धडे. खेड. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरोली येथे आम्ही भावी उद्योजक या उपक्रमाअंतर्गत खाऊ गल्ली व विविध व्यावसायिक स्टॉलचं उत्साहात आयोजन करण्यात आले. पुस्तकी ज्ञानासोबतच व्यावहारिक जगाचं भान यावे आणि विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक कौशल्य विकसित व्हावीत या उद्देशानं हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. चिमुकल्यांचं व्यावसायिक कौशल्य या खाऊ गल्लीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले चविष्ट खाद्यपदार्थ, घरगुती नाश्ता आणि हस्तकलेच्या वस्तूंचं स्टॉल्स लावले होते. केवळ वस्तूंची विक्रीच नाही, तर मालाची मांडणी कशी करावी, ग्राहकांशी संवाद कसा साधावा आणि पैशांचा हिशोब कसा ठेवावा याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. बालचमूच्या या उपक्रमाला ग्रामस्थांनी आणि पालकांनी मोठा प्रतिसाद दिला. पालकांकडून कौतुक.
नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव योगेश भालेराव, राहणार शिरोली.
बरं, आज तुमच्या मुलांना हा जो स्टॉल लावला आहे त्याबद्दल तुम्हाला कसे वाटते?
हा जो बाजार पाहून अक्षरशः असं वाटतं की कुठेतरी मंडईमध्ये आल्यासारखं वाटतं आपल्याला. तुम्ही पाहताय सगळीकडं भाजी, प्रत्येकडे खाऊगल्ली, लागणाऱ्या वस्तू, जीवनावश्यक वस्तू सगळ्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. लहान मुलांनी केलेला हा प्रकल्प पाहून खूपच आनंद झालेला आहे. माझी अशी इच्छा आहे की सर्वांनी असंच प्रोत्साहन द्यावं, लहान मुलांना प्रोत्साहित करावं. अशा प्रकारचा सगळा आनंद सर्व पालकांनी, शिक्षक वर्गांनी आणि गावातील प्रौढ व्यक्ती आणि सर्व समाजाने घ्यावा बस व पाहून खूप आनंद झाला.
बरं, धन्यवाद. जो हा शाळाचा उपक्रम आहे त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचे?
शाळेने केलेला उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे की लहान मुलांना छोट्या छोट्या प्रकारे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना कार्यरत होण्यासाठी त्यांनी केलेला हा छोटा उपक्रम म्हणजे भाजीपाला खाऊगल्लीचा जो उपक्रम केलेला आहे त्याबद्दल खूप खूप छान वाटतं आहे.
धन्यवाद.
खूप खूप आभार.
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
रेश्मा सुभाष सावंत.
बरं, आज तुमच्या मुलांनी इथं काय स्टॉल लावला आहे का?
हा हो, स्टॉल लावला आहे वडापावचा.
बरं, स्टॉल लावल्याबद्दल तुमचं काय मत?
लहान मुलांची जे कला आहे त्या कसे काय बाहेरचं नॉलेज मुलांना मिळावं ह्याकरता शाळेत हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. मुलांना पण व्यवहार नॉलेज कळलं पाहिजे आणि मुलांनी मोठ्या संख्येने, मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रमात पोरांनी आपल्या स्वइच्छेने काही ना काहीतरी बनवून आणला आहे आणि त्याच्यात आपण पालक लोकांनी सर्वांनी सहभागी झालं पाहिजे.
बरं, मग तुम्हाला हे जे शाळांचा जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप छान आहे, छान उपक्रम आहे हा.
पारंपरिक शिक्षणापलीकडे जाऊन जिल्हा परिषद शाळेनं घेतलेला हा पुढाकार कौतुकास्पद असल्याचं मत पालकांनी व्यक्त केले.
धन्यवाद.
आपल्या मुलांमधील आत्मविश्वास पाहून अनेक पालकांनी समाधान व्यक्त केले. शाळेचे शिक्षक
शिरोलीमध्ये हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि गेली 8 वर्ष झाले मी या शाळेमध्ये आहे आणि दरवर्षी याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि मुलं अगदी म्हणजे इतका आनंदाने हा उपक्रम करतात आणि त्यांना ग्राहकांना बोलवायचं कसं इथपासून तर आपला माल विक्री कसा व्हावा हे यापर्यंत व्यवहार ज्ञानाचे सगळे धडे या उपक्रमाच्या माध्यमातून मिळतात आणि हेच आमचं साध्य याच्यातून साध्य होते.
धन्यवाद.
शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी अगदी भाजी बाजार असेल आणि खाऊ गल्ली या उपक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग दाखवला आहे आणि यातून विद्यार्थ्यांना एक व्यवहार ज्ञान कळतं की आपण काय खरेदी केलं आहे किंवा कोणत्या वस्तूंची विक्री केली आहे आणि त्यातून आपला कितपत फायदा झाला आहे किंवा तोटा झाला आहे आणि यातूनच त्यांना पुढील याचा उपयोग त्यांना पुढील भविष्यात होणार आहे. धन्यवाद.
शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली.
नमस्कार. आपलं नाव?
मंगेश सावंत.
बरं, जो हा मुलांचा जो किलबिला तुम्हाला जो ऐकायला येतोय याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हे बघा, हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या माध्यमातून मुलांना एक व्यवहार ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून ही खाऊ हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो आणि यंदाच ह्या जो उपक्रम आम्ही राबवला आहे याला ग्रामस्थांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे की मुलांना व्यवहार ज्ञान शिकावं, त्यांना बाजारामध्ये कसं भाजी खरेदी करायची असते किंवा विकायची असते याचं सगळं ज्ञान व्हावं म्हणून हा उपक्रम आमचे मुख्याध्यापक गोडे सर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील यांच्या माध्यमातून शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांच्या माध्यमातून हा राबवला जातो आणि याला शिरोलीकरांनी मोठा उत्तम प्रतिसाद दिलेला आहे.
बरं, आज तुमच्या मुलींनी स्टॉल लावला आहे का?
मुलींनी स्टॉल लावला नव्हता, परंतु तिने खरेदी भरपूर केलेली आहे.
आता ही शाळा जो हे जर त्या वर्षी जो उपक्रम राबवते त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
हा उपक्रम राबवणं खूप गरजेचं आहे. याच्यामधनं मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्ञान मिळतं आणि याच्यातनं मुलं हुशार होतात. त्यांना समाजात जात असताना कशा पद्धतीने वावरायचं, समाजामध्ये कसं खरेदी करायची, कसं विकायचं याचं ज्ञान मिळतं आणि हे बालपणापासून जर ज्ञान मिळालं तर त्याचा पुढे जाऊन फायदा होतो. म्हणून हा उपक्रम मुलांसाठी अतिशय चांगला आहे आणि दरवर्षी आम्ही तो राबवतो आहे.
मग तुम्हाला संदेश देताना काय वाटेल?
मला संदेश देताना एवढंच म्हणायचं आहे की आपल्या मुलांचा जो हा उपक्रम आहे, या उपक्रमाला सर्व ग्रामस्थांनी भरभरून प्रतिसाद द्यावा. आम्हाला तर मिळतोयच आहे, पण दरवर्षी या उपक्रमाला मोठा प्रतिसाद लाभावा अशी ग्रामस्थांना विनंती करतो.
धन्यवाद.
आता आपण मुख्याध्यापक घोडे सरांबरोबर संवाद साधणार आहे.
नमस्कार, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापक गोडे सर. आमच्या शाळेमध्ये वर्षभरामध्ये विविध प्रकारचे उपक्रम आम्ही राबवत असतो. तर त्या उपक्रमामधलाच एक म्हणजे हा खाऊगल्ली आणि भाजी मार्केट हा एक उपक्रम त्याचाच एक भाग आहे. आणि या उपक्रमातून विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान होतं, गणिताच्या काही संकल्पना त्याच्यातून त्यांच्या पूर्ण होतात किंवा त्यांना त्या कळतात की आपण एखादी वस्तू बनवली, स्वतः घरी बनवली आणि किंवा शेतातला भाजीपाला आणला आपण, तो विकला तर त्याच्यातून आपल्याला नफा किती झाला, आपण खर्च किती केला होता, हेही त्यांना कळतं. आणि असे आज जवळजवळ ह्या उपक्रमामध्ये सर्व ग्रामस्थ, आमचे शाळा व्यवस्थापन समिती असेल, अध्यक्ष असतील, माझे सर्व शिक्षक सगळेजण सहभागी झालेत. अतिशय उदंड प्रतिसाद सगळ्यांनी दिलेला आहे आणि एक 25-30 हजाराची उलाढाल या 2 तासात नक्कीच या ठिकाणी झालेली आहे. आणि विद्यार्थ्यांनाही त्या ह्या गोष्टीचा खरंच आनंद आहे, त्यांच्या चेहऱ्यावर तो आता दिसतो, तुम्ही पाहिलेला आहे. अगदी आनंदाने सगळेजण सकाळीपासून थंडी गारठ्यात इथं येऊन स्टॉल लावून बसलेत आणि सगळ्यांनी छान प्रतिसाद दिलेला आहे. आणि हे असे उपक्रम आम्ही वारंवार शाळेमध्ये राबवत असतो.
धन्यवाद सर.
खाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. उद्योजकतेची पहिली पायरी. मुलांना भविष्यात केवळ नोकरीच्या मागे न धावता स्वतःचा उद्योग उभा करण्याची प्रेरणा मिळावी, यासाठी हा भावी उद्योजक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो, असे शाळेच्या वतीनं सांगण्यात आले.